नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या अंतर्गत आपण एका कवितेचे रसग्रहण पाहणार आहोत. कविवर्य वैभव जोशी यांची मी या ठिकाणी कविता घेतलेली आहे. कवितेचं नाव आहे माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली. आपण प्रथम कवितेचे वाचन करूया. माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली. कशासाठी आता पुन्हा भेटायाचे सांग, कशासाठी आता पुन्हा भेटायाचे सांग, देणे घेणे उतू गेले फिटले ना पांग. आता कशी श्वासावर लावायाची बोली, माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली. कधी काळी होते इथे एक गर्द रान, कधी काळी होते इथे एक गर्द रान, एका बहराची ज्याने मिरविली शान. सरूपाला अरूपाची जाहली सवय, सरूपाला अरूपाची जाहली सवय, तेव्हाचे ते भय आता त्याचे झाले वय. एका खिळ्यासाठी, एका खिळ्यासाठी कुणी जोपासावी ढोली, माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली. शेवटी कवी म्हणतात, आता माझ्या प्रार्थनेत तेवढाना पेळ, आता माझ्या प्रार्थनेत तेवढाना पेळ, आणि तुझ्या निळाईत नाही घन निळ. मंदिराच्या मंडपात मशिदीचा पीर, मंदिराच्या मंडपात मशिदीचा पीर, जीव ऐल तीर आणि डोळे पैल तीर. कोरड्या पात्रात उभी, कोरड्या पात्रात उभी आठवण ओली, माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली. अशा या सुंदर कवितेचे वैभव जोशी यांनी लिहिलेल्या या कवितेचे रसग्रहण आपण पाहणार आहोत, कारण खूप खोल अर्थ या कवितेत मला जाणवला. मी माझ्या मनाला, आत्म्याला स्पर्श करून गेला, हळवे करून गेला आणि मी या कवितेच्या प्रेमात पडले. कविवर्यांनी कवितेत वापरलेली रूपकं त्यांच्या आध्यात्मिक वृत्तीच्या सखोल अभ्यासाचा आत्मरस, अमृतरस आपण आता या ठिकाणी चाखणार आहोत, ज्यात आपल्याला शिकण्यासारखे बरेच काही मिळणार आहे. या कवितेत आपल्याला आत्मा आणि शरीर या रूपकांमधून त्यांच्या विचारांचा संवाद चाखायला मिळणार आहे. तेव्हा आता पाहूया कवी काय म्हणतात. कवी म्हणतात, कशासाठी आता पुन्हा भेटायाचे सांग, देणे घेणे उतू गेले फिटले ना पांग. आता कशी श्वासावर लावायाची बोली, माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली.
याचा अर्थ सार आयुष्य गेलं तरीही ज्याच्यासाठी जन्म झाला ते जन्माचे स्वार्थक सार्थक आपल्याला करताच आले नाही. म्हणून आत्मा शरीराला म्हणतो, तुझी मला अजून खूप गरज आहे. आयुष्याचे सार्थक करण्यासाठी मला अजून वेळ हवा आहे. तेव्हा शरीर म्हणते, मी तुला पंचइंद्रिये पंचकर्मेंद्रिये पुरवली, मन बुद्धीच्या साहाय्याने तुला वागता आले नाही, त्याला मी काय करणार? असे सारे काही मी देत गेलो, पण तू सारे उतू जाऊ the less. आयुष्य व्यर्थ घालवले. परस्परांना देत घेत गेलो, म्हणजे आत्म्यासाठी शरीर आणि शरीरासाठी आत्मा असे जगत गेलो. पण आता तुझे शेवटचे श्वास आलेत, आयुष्याचा काळ संपत आला आहे. एवढ्या कमी वेळात ईश्वर प्राप्तीस्तव श्वासावर बोली लावशील तरी कशी? मृत्यूसमयी शरीराचा काळ संपणार आहे, त्यामुळे तुझ्याजवळ आता वेळच नाहीये. तुझ्या आत्म्याला शरीररूपी मंदिरात मी फार आदराचे स्थान दिले, पण काय उपयोग? तू हाती असलेली वेळ निरर्थक दवडलीस. मी तुला वेळोवेळी जागे करत राहिलो. शरीराच्या एकेका पडझडीतून एक एक अवयव गलितगात्र होताना तू पाहिलेस, पण तुला याची मी जाणीव करून दिली, पण तू ती जाणीव करून घेतली नाहीस. आता सांग बरं, पुन्हा कशासाठी भेटायचे आणि कशासाठी बोलायचे? कविवर्य पुढे म्हणतात, कधी काळी होते इथे एक गर्द रान, एका बहराची ज्याने मिरविली शान. स्वरूपाला अरूपाची झाली सवय, तेव्हाच येते भय, त्याचे झाले आता वय. एका खेळ्यासाठी कुणी लावायाची ढोली, एका खेळ्यासाठी कुणी जोपासावी ढोली, माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली. याचा अर्थ सांगताना शरीर म्हणते, कधी काळी तारुण्याने मुसमुसलेल्या स्वस्थ शरीराची एक गर्द राई होती तुझ्याजवळ. क्वचित काळी आलेला त्यातून भराची शानही तू आनंदाने नक्कीच मिरवली असशील. त्या स्वरूपाला निराकार अरूपाची म्हणजेच परमात्म्याची सवय झालेली होती. त्या दिव्य शक्तीचे भय तू जपत नीतीच्या मार्गावरून जगलासही, पण परमेश्वर शक्तीच्या दडपणाखाली जगलास. त्यालाही आता बराच काळ लोटला. तू फक्त आपले नाव आणि कीर्तिस्तव मृत्यूनंतर भिंतीच्या एका खिळ्यावर एक आदर्श व्यक्ती म्हणून फोटो लागला जावा या भौतिक गोष्टीपायीच तू तुझे शरीर म्हणजे ही ढोली जपलीस.
इथे कवीने खेळ्याचे आणि ढोलीचे अत्यंत चपखल रूपक वापरले आहे. देवाने हा जन्म, हे शरीर कशासाठी दिले आहे हे माणसाने जावा जाणावे. राम म्हणे वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रताचे माहेर. हे आपण जाणतो, पण हे तू न जाणल्यामुळे तुझी अवस्था आता झालेली आहे. शेवटच्या क्षणी मी आता काहीही करू शकत नाही. काळ गेलेला आहे आणि तुझी वेळही म्हणजेच मृत्यू मार्गाला लागल्याने संपत आलेली आहे. कवी शेवटी म्हणतात, आता माझ्या प्रार्थनेत तेवढा न पेळ आणि तुझ्या निळाईत नाही घन निळ. मंदिराच्या मंडपात मशिदीचा पीर, जीव ऐल तीर आणि डोळे पैल तीर. कोरड्या पात्रात उभी आठवण ओली, माझा काळ गेला आणि तुझी वेळ गेली. ह्या ठिकाणी विचार करताना आत्मा शरीराला म्हणतो, म्हातारपणामुळे शरीर थकले आहे. मनपूर्वक प्रार्थनेत आता आत्मबळही राहिलेले नाही. शिवाय शरीररूपी आकाशात आत्म्याच्या निळाईचा साजही राहिलेला नाही, तो संपत आलेला आहे. कारण त्यात घननीळ म्हणजे परमेश्वराचे तत्व कमी कमी होत चालले आहे. शिवाय मी जाणले की मंदिर आणि मस्जिद सारे एकच आहे, म्हणजे सर्व देव नमस्कारा केशवम प्रति गच्छती असं आपण म्हणतोच ना. आता माझा जीव ऐल तीरावर म्हणजे आयुष्याच्या मोहमायेत गुंतून राहिला तर आत्म्याचे नेत्र पैल तीरावर लागले आहेत. आयुष्याच्या कोरड्या पात्रात म्हणजे ताकद नसलेल्या शरीरात त्राण, ओलावा, कार्यशक्ती अजिबात राहिलेली नसताना केवळ नवनिर्मितीची इच्छा असलेल्या जुन्या ओल्या आठवणी फक्त काढून काय उपयोग आहे? कृती मात्र अजिबात नाही. आता नवनिर्माण होणे शक्यच नाही. आत्म्याने शरीर सोडण्याची वेळ येत चालली आहे. आयुष्याचा शेवट म्हणजेच मृत्यूसमीप येऊन ठाकला आहे. कवीला आयुष्याचे खूप मोठे तत्व या ठिकाणी सांगायचे आहे. जगताना जीवन साफल्य कशात आहे हे तरुणपणीच समजून तसे वागणे जगणे गरजेचे असते. जगाच्या निरर्थक भौतिक व्यवहारात जगून अंतिम क्षणी निलाईची ओढ लागून काय बरे फायदा? पहिलं तीरावर सायुज्य प्राप्तीस्तव डोळे असले तरी ऐल तीरावर संसार संसारात मन अडकून असेल तर त्याचा काय उपयोग?
आपल्याला माहिती आहे समर्थ स्वामींनी काय म्हटलंय? तन मन धन माझे राघवा रूप तुझे, तुझ विण मज वाटे सर्व संसार ओझे, विचलित न करावी सर्वता बुद्धी माझी, अचळ भजन लीला लागली आस तुझी. असा भाव संसाराबद्दल ठेवून जगल्यासच शेवटचा क्षण साधता येतो, शेवट गोड होतो. कवीला ते न जमल्याची खंत ते या कवितेत व्यक्त करताना दिसतात. ह्या कवितेत कवींनी योग्य रूपके, समर्थक शब्दप्रवाह, भावनेचा ओलावा, आत्म्याची ओढ म्हणजेच अध्यात्म जाणण्याची गरज परिणामकारक अशीच रेखाटली आहे. जीवनाचे सार्थक करणे हेच ध्येय असावे ही कवितेची मध्यवर्ती कल्पना ते येथे सूचित करताना दिसतात. धन्यवाद. आता तुम्हाला माझ्या कवितेचे केलेले रसग्रहण जर आवडले असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या भावना पण या ठिकाणी व्यक्त करायला विसरू नका. धन्यवाद.